श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. स्वामी समर्थ महाराजांना त्या काळात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावाने ओळखले जायचे. त्यातील काही नावे: श्री स्वामी समर्थ, चैतन्य, चंचल भारती, नृसिंह सरस्वती, दिगंबर बुवा, नृसिंह भान, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज ज्या दिवशी प्रगट झाले तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया, म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी. महानिर्वाण दिन 30 एप्रिल 1878 रोजी वटवृक्ष मंदिरात स्वामींनी आपला लौकिकदृष्ट्या देह ठेवला. समाधीस्थान: श्री स्वामी समर्थ महाराजांची समाधी चोळप्पा यांच्या घरी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना खालील गोष्टी खूप प्रिय आहेत. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय होते. मोगऱ्याच्या फुलांचा हार, खडीसाखर, पिवळा सोनचाफा, केवड्याचे फूल, भगव्या रंगाची कोणतीही फुले स्वामी महाराजांना खूप आवडतात. महाराजांना वृक्षारोपण केलेले फार आवडते. प्राण्यांना अन्न दिलेले फार आवडते. पेढे खूप प्रिय आहेत. नैवेद्यामध्ये काय असावे? पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडंबोळी, चपाती, दुर्ग शर्करा, आमटी, खीर, कांदा भजी आणि बेसन लाडू. महाराजांची आवडती फळे कोणती आहेत? डाळिंब, वाळलेली काळी द्राक्षे, आंबा, चिकू, टरबूज. अक्कलकोटमधील स्वामींच्या पदस्पर्शातून पावन झालेली स्थाने: वटवृक्ष मंदिर, खासबाग, खंडोबाचे देऊळ, हाक्याचा मारुती, बाळाप्पाचे घर, चोळप्पाचे घर, अक्कलकोट येथील वटवृक्ष मठ, समाधी मठ, बाळाप्पा महाराज मठ, जोशीबुवा मठ आणि राजरायतन मठ. स्वामी महाराजांचे आवडते प्राणी: गाय, कुत्रा. नावडता प्राणी मांजर. स्वामी महाराजांचा मंत्र श्री स्वामी समर्थ. ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृत. जपसंख्या 6 लाख. स्वामी सेवेकरांसाठी, स्वामी भक्तांसाठी रोजची सेवा. नित्यनियमाची उपासना. रोज पोथीतील 3 अध्याय व 11 माळेचं जप ही सेवा रोजची करायचे आहे. ग्रंथ कसे वाचावे? श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ गुरुवारी चालू करावा. 11, 21, 71, 108 अशी पारायणे करावीत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी भक्तांना दिलेले आश्वासन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची माहिती पाहिली. त्यांना आवडणारे नैवेद्य, फळे, फुले, स्वामी महाराजांची उपासना, ग्रंथ कसे वाचावे हे पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. श्री स्वामी समर्थ.